Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. एक माणूस पहाटे पहाटे समुद्रकिनाऱ्यावर फिरायला गेला होता. त्याला असं दिसलं की पहाटेच्या भरतीच्या लाटांबरोबर शेकडो स्टारफिश किनाऱ्यावर आलेले होते आणि भरतीचा ओघ ओसरल्यावर पाणी निघून गेल्यामुळे ते किनाऱ्यावरच अडकून पडले होते. उगवत्या उन्हाबरोबर ते मरणार हे अगदी निश्चित होते. भरती अगदी नुकतीच येऊन गेल्यामुळे ते अजून तरी जिवंत होते. तो माणूस थोडासा पुढे गेला. त्याने एक स्टारफिश उचलला आणि तो पाण्यात फेकला आणि मग काय, दुसरा, मग तिसरा, असे त्याचे काम चालूच राहिले. त्याला दुसऱ्या एका माणसाने विचारलं, तू हे काय करतोयस? इथे शेकडो स्टारफिश आहेत, तू किती आणि कोणाकोणाला मदत करू शकणार आहेस आणि त्याने काय एवढा फरक पडणार आहे? त्या माणसाने काहीच उत्तर दिलं नाही. तो दोन पावलं पुढं गेला आणि त्याने आणखीन एक स्टारफिश पकडून पाण्यात फेकला आणि नंतर मग तो म्हणाला, ते मला माहीत नाही, मात्र त्याने या स्टारफिशला फरक पडतो. म्हणजेच काय, प्रत्येकानेच अगदी थोडासा जरी बदल घडवून आणला ना तरीसुद्धा आपण सगळे मिळून एक मोठा बदल नक्कीच घडवून आणू शकतो. म्हणूनच म्हणतात ना, छोट्या छोट्या गोष्टींनीच मोठा फरक पडतो. तर माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्ही काय शिकलात, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.